पण त्याने शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला. आपला तिरंगा मातीमध्ये रवला, भारत माता की जय म्हणून आरोळी दिली आणि आपला शेवटचा श्वास तिथे त्याने सोडला, श्वास तिथे त्याने सोडला. आणि त्यावेळेस त्याचं कफन, त्याची डेड बॉडी त्याच्या घरी पोहोचवण्यात आलेली आहे. आता घरी पोहोचवण्यात आल्याबरोबर घरच्यांना सांगितलं की तुमचे पती निघून गेले. एक सांगू का, एक शेतकरी कुटुंब असतं बरं का. त्या शेतकरी कुटुंबामधून आई नावाची चादर निघून गेलेली आहे. मुलगा अत्यंत लहान होता, परिस्थिती बिकट आहे, दारिद्र्याची आहे. पण त्यावेळेस त्या वडिलांना कोपऱ्यापासून हात नव्हते बरं का, कोपऱ्यापासून हात नव्हते. आपल्या मुलाला लहानाचं मोठं करायचं आहे, मुलाला वाढवायचं आहे. त्यावेळेस त्या बापाने काय करावं, मुलाच्या शिक्षणाचा खर्च केलेला आहे, कसा झटला, कसे कष्ट केले हे त्याचं त्याला ज्ञात. पण एक अंतःकरणामध्ये इच्छा होती बरं का, माझ्या मुलाने मोठं व्हावं, माझ्या मुलाने देशभक्ती करावी, माझ्या मुलाने सीमेवरती लढण्यासाठी जावं, ही इच्छा त्या बापाच्या अंतःकरणामधली. बराचसा काळ निघून गेलेला आहे, बराचसा काळ. आणि ज्या वेळेस मुलाचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, ऐकताय ना सर्व, मुलाचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर नोकरीसाठी मुलाने अर्ज केलं होतं. नोकरीसाठी अर्ज करत असताना त्यांचं हेल्थ चेकअप असेल, मेडिकल चेकअप असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी. एक दिवस असा आला, घरी पोस्टमन एक पत्र घेऊन आलेले आहेत. बाप शेतामध्ये काम करत होता, मुलगा अहोरात्र कष्ट करत होता. ते पत्र त्या मुलाने हातामध्ये घ्यावं, उघडावं आणि घराच्या कोपऱ्यामध्ये जाऊन इतकं घुसमटून रडावं, इतकं घुसमटून रडावं, का रडायला यावं त्याला? त्याच्या हुंदक्यांचा आवाज त्याच्या बाबांनी ऐकावा आणि त्याला विचारावं, बाळा का रडत आहेस तू, कशासाठी रडत आहेस? त्यावेळेस त्या मुलाने रडता रडता हास्य स्मित हास्य करण बाबांना सांगावं, बाबा नोकरी भेटली, बाबा नोकरी भेटली, आपला वनवास संपलेला आहे बाबा, नोकरी भेटली. पण पण म्हणून इतका रडू लागला, इतका रडू लागला. बाबांनी विचारलं, अरे पुढे बोल, पण म्हणजे काय?
त्यावेळेस त्याने सांगितलं, बाबा नोकरी भेटलेली आहे हो, पण नोकरी इथली नाहीये, गावातली नाहीये, राज्यातली नाहीये, सीमेवरती बोलवलेलं आहे मला बाबा, मला सीमेवरती जावं लागणार आहे. अरे मग आनंदाची गोष्ट आहे ना, तू रडतोयस का? त्यावेळेस त्या मुलाने सांगावं, बाबा लहानपणापासून तुम्ही मला वाढवलं, तुम्हाला धड नीट हात नाहीये, मी या डोळ्याने पाहिलं तुम्ही किती कष्ट केलेले आहेत, माझ्यासाठी किती खस्ता खाल्लेल्या आहेत, पण अचानकपणे मी तुमच्याकडून निघून जावं, तुमचं काळजी कोण घेणार आहे, तुमच्यावरती लक्ष कोण ठेवणार आहे बाबा? त्यावेळेस त्या बाबाने अभिमानाने सांगितलं, अरे बाळा, बालपण गेलं माझं, मी आयुष्यात काही करू शकलो नाही, शेतामध्ये राबलो, आता मरणही माझं शेतामध्येच आहे. पण एक सांगू का, आज मला खरा अभिमान वाटतोय, आज मला खरा अभिमान वाटतोय की माझी कूस उजळली, माझी कूस पवित्र झाली, माझ्या पोटी असा तुझ्यासारखा पुत्र प्राप्त मला झालेला आहे की तो नुसता माझी नाही, कुटुंबाची नाही, तर संपूर्ण भारत मातेची सेवा करायला जाणार आहे, असा पुत्र मला लाभलेला आहे. वयाच्या 22व्या वर्षी त्याला नोकरी लागावी, नोकरीला निघून जावं त्याने. जाताना बाबांना घट्ट असं आलिंगन दिलेलं आहे. बाप सहजासहजी कधी रडत नाही हो, सहजासहजी अजिबात रडत नाही. बापाला घट्ट असं आलिंगन दिलेलं आहे. मुलगा निघून गेलेला आहे आणि मुलगा गेल्याबरोबर 1-2 वर्ष त्याचं काम इतकं चांगलं झालं, इतकं काम चांगलं झालं की त्याला भारत पाकिस्तानच्या बाउंड्रीवरती उभं केलं की आता तुम्ही तुमच्या कार्यामध्ये फार पुढे गेलेला आहात, आता मोठी जोखीम तुमच्या हाती द्यायची आहे. हे पत्र ज्या वेळेस त्याने आपल्या बाबांना पाठवावं, बाबाने ते पत्र वाचावं, इतका आनंद व्हावा, इतका आनंद व्हावा, पण शेवटी मायबाप होते, बापाचं काळीज होतं. मला सांगा, आपला मुलगा जर एखादा घराच्या बाहेर गेला, ठरलेल्या वेळेत जर तो घरी नाही आला तर आपला जीव किती वरखाली होतो, किती जीव वरखाली होतो. कित्येकदा फोन करावे, फोन लागणार नाही, पण आपला मुलगा घरी आलेला नाहीये. त्या बापाचा जीव इतका वरखाली होतो, वरखाली होतो, पण मुलगा एकदा येणार, त्याच्यातल्या पायाच्या जोड्यांचा आवाज त्या बापाच्या कानावरती पडतो, त्यावेळेस तो बाप मोठा श्वास घेतो की माझा मुलगा आलेला आहे. हा तर फक्त चौकात गेलेला मुलगा घरी येताना बापाची अवस्था अशी आहे. हा मुलगा भारत मातेच्या सेवेसाठी गेलेला होता. तर बापाचं अंतःकरण काय म्हणत असेल? पत्र पाठवलेलं आहे, त्या पत्रामध्ये सांगितलं की बाबा मला 8 दिवसांची सुट्टी भेटलेली आहे, मी तुमच्या भेटीसाठी येणार आहे. त्या बापाला इतका आनंद व्हावा, इतका आनंद व्हावा.
की तो मुलगा घरी आलेला आहे. घरी आल्याबरोबर त्या बाबाने सांगितलं की बाळा, आता तुझं लग्नाचं वय झालेलं आहे, 4-8 दिवसांच्या सुट्टीसाठी तू आलेला आहेस ना, आता तुझं लग्न लावून देईल. मुलगा घरी आला, त्याचं लग्न लावून दिलं आणि लग्न लावून दिल्याबरोबर 8 दिवसाची जी सुट्टी आहे ती 2-3 आठवड्याची त्यांनी करून घेतली. आणि 2-3 आठवड्याची करून घेतल्याबरोबर त्याला कायमच आता सीमेवरती जावं लागणार आहे. पत्नीला भेटलेला आहे. पत्नीला भेटल्याबरोबर पत्नीला सांगू लागला की काळजी करू नको, माझ्या बाबांची तू काळजी घे, आता मी सीमेवरती आहे, इथून पुढचं संपूर्ण घरदार तुला पाहायचं आहे. धन्य ती माता आहे, धन्य ती आई आहे, अभिमानाने कपाळावरती कुंकू लावून वागवत असते ना, धन्य ती मातोश्री आहे. की तिचा पती जरी तिच्या जवळ नसला तर तिच्या अंतःकरणामध्ये असा अभिमान असतो ना की एका फौजीची मी बायको आहे, एका फौजीची मी धर्मपत्नी आहे. हा अभिमान त्या मातोश्रीच्या अंतःकरणामध्ये असतो. मुलगा पुन्हा सीमेवरती गेलेला आहे. 1-2 वर्ष चांगले आनंदाने गेलेले आहेत आणि इथून पत्र जावं की आता तुम्ही बाबा होणार आहात. त्यांच्या सुनेला बाळातपणाला सासरी पाठवलेलं आहे, माहेरी पाठवलेलं आहे आणि माहेरी पाठवल्याबरोबर असाच एक काळा दिवस उजडलेला आहे, काळा दिवस आलेला आहे. भारत पाकिस्तानचं फार मोठं युद्ध चालू होतं आणि फार मोठं युद्ध चालू असताना त्या युद्धामध्ये ह्याला एखादी गोळी आपल्या छातीवरती लागावी, पण त्याने शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला. आपला तिरंगा मातीमध्ये रवला, भारत माता की जय म्हणून आरोळी दिली आणि आपला शेवटचा श्वास तिथे त्याने सोडला, श्वास तिथे त्याने सोडला. आणि त्यावेळेस त्याचं कफन, त्याची डेड बॉडी त्याच्या घरी पोहोचवण्यात आलेली आहे. आता घरी पोहोचवण्यात आल्याबरोबर घरच्यांना सांगितलं की तुमचे पती निघून गेले. तो बाप इतका रडू लागला, इतका रडू लागला, का रडू लागला हो? आपल्या घराअवतीभोवती एवढी गर्दी आहे, शेतातनं तो बाप घरी येत आहे आणि घरी येत असताना त्याचं अंतःकरण इतकं भरून आलं, इतकं भरून आलं. त्यावेळेस त्या मुलाच्या शयाजवळ तो बसलेला आहे, आपला मुलगा समोर गेलेला आहे, त्याच्या डेड बॉडी समोर तो बाप बसलेला आहे. त्यावेळेस तो रडत रडत बाप एक बोलू लागला की बाळा, आज तू गेला, मला याचं दुःख नाहीये, तू गेला म्हणून माझ्या डोळ्यात आसवांच्या धारा येत नाहीये, माझा मुलगा गेला तो जगासाठी गेला, भारत मातेसाठी गेला, समाजासाठी गेला, याचे आनंद अश्रू माझ्या डोळ्यामध्ये आहेत, याचे आनंद अश्रू माझ्या डोळ्यामध्ये आहेत. हे प्रेम त्या आईबापाचं आहे, कारण की त्यांचं कार्य एकच असतं बरं का. म्हणून उद्याचा दिवस एक दिवसापुरतं आपण आपल्या भारतमाता प्रेमी होऊ नका, एक दिवसापूर्वी आपला तिरंगा आपल्या घरामध्ये फडकू नका, तर अंतःकरणामध्ये या भारतमातेविषयी प्रेम कळवळा निर्माण ठेवा आणि त्या पद्धतीने आपलं जीवन जगा. आणि